हाय मित्रांनो, आज अ, अचानक आलोकची तब्येत खूप खराब झाली. अ, त्याच्यामुळं मी त्याला दवाखान्यात नेत आहे. अ, कांचननी मला फोन लावला होता की चला पटकन या लवकर घरी, आ- आलोकला आपल्याला दवाखान्यात न्यायचं आहे, आलोकची तब्येत खूप खराब झाली आहे. तर त्यासाठी मी घरी आलो. तर घरी आल्या आल्या लगे आलोकची आलोक पाहते कसा झाला आज. आलोक खूप लगे अ, डोळे त्याचे उघडत नाही, काही नाही. काय झालं कांचन त्याला?
ताप, सर्दी.
ताप, सर्दी. भैया, दादू, काय झालं बाळा तुला? ताप आणि सर्दी झाली का तुला? तर तुम्ही पाहिलं का मित्रांनो, त्याला किती ताप आणि सर्दी आली. आणि त्याचं असं आहे, त्याला जर दाव अं, जर तो जर बिमार गिमार जर असला ना, तर तो खेळत नाही, हसत नाही, जेवण पण करत नाही तो. आणि एवढा परेशान करून टाकतो तो घरच्याला की त्याची काही हद नाही. तर अं, त्याला आम्ही आता दवाखान्यात नेतो आणि चला तुम्ही पण आमच्यासोबत पाहू त्याला डॉक्टर काय काय देतो काय नाही. आणि त्याचा स्पेशलिस्टच एक आहे, त्याला त्या दवाखान्यात नेल्याशिवाय त्याला फरकच नाही पडत. म्हणजे तो दवाखाना त्याच्या लहानपणापासून आहे, जेव्हा तो दोन तीन महिन्याचा होता तेव्हापासून त्या डॉक्टरपाशी त्याला आम्ही नेतो, त्या डॉक्टरचाच त्याला गुण पडतो. तर चला मित्रांनो, चला आमच्यासोबत आपण त्याला दवाखान्यात नेऊ आणि पाहू आता त्याचं काय देतो डॉक्टर काय नाही. चला मग, चला.
बापरे, गाडी तर चांगलीच भरली हो.
हो हो हो. त्याला अंगावर घेतलं नाही का तो? त्याला अंगावर घ्यायचं असतं ना एकदा कांचन?
जरा पदरात दाखवून.
नाही ना, अंगावर घे एखादी काहीतरी गोदडी गिदडी घे, ते हलू राहिलं पूर्ण. घे एक गोदडी त्याच्यासाठी कांचन, घे बा त्याच्यासाठी एक गोदडी.
टोपी घालून देऊ का?
हा, टोपी घाल, नाही तर एखादी काहीतरी अंगावर चादर गिदर घे त्याच्या. ते कसं पूर्ण लगे हे उराल ते, हा हलू राहिलं ना ते पूर्ण. पान किती बिमार आहे ते.
बस बसतो का गाडी?
अं, मित्रांनो, आलोक एवढा बिमार आहे आज की काय सांगू, ते पूर्ण हलू राहिलं ते. आणि ते असं पाहून मला कसतरी झालं त्याच्यासाठी की माझं पिल्लू एवढा कसं काय आज बिमार पडलं. आणि त्याच्या आईनं आज मला दुपारूनच कामावर होतो मी, तर फोन लावला होता की भैयाला दवाखान्यात न्यायचंय, पण हे पाणी असं चालू आहे आमच्या चिखलीमध्ये, त्याच्यामुळं मला लवकर येताच नाही आलं. तर मी आता आलो आणि भैयाला आम्ही आता दवाखान्यात घेऊन चाललो. टोपी गिपी घाल मस्त त्याला कांचन. हा?
बस, ओके.
चला आता, तर चला मित्रांनो, आता आपण दवाखान्यामध्ये जाऊन त्याला दाखवून आणू. थोडंसं दाखवा, दाखवलं का?
आता दाखवला की नको.
बस. हे कांचन काय राहत म्हणते ते हे एवढे हे झाले ना. हा, तर मग हे होऊन जातं ते सगळं. काय म्हटलं? बस झालं आता, कर बा. गाड लागला हा कांचन.
हा.
चला बाळा भाऊ. हो.
बिजू का
हम्म?
तुझा आता तुझा ते का बिजू
कोणचा
बिजू का?
व्हिडिओ?
हा, तुझ्या आता
हा,
अरे बाबा,
तिथं ते काय
डॉक्टर
बंद झालं काय? हा कांचन, बंद झालं
चला ना.
घ्यावं तिथं मग.
हॉस्पिटल? ये सर आहे का? हाय हाय सर आहे. भाई आता मस्त बसला होता. अरे इथं लाईट लावला वाटतं सर ना. हा सर, लाईट लावला तुम्ही इथं?
हो हो, ते चार्जिंगच आहे.
हो का?
ते मधात जरा लाईन जास्त बाजार करायला लागले ते.
हा, आमच्या इथं तिन्हीच्या तिन्ही रूम मध्ये लावून दिले ना.
बरं बरं बरं.
<laughs>
हम्म.
आमच्या इकडे लय प्रॉब्लेम आहे लाईनचा.
हां हां.
हो का?
पाऊस आला की आहेच.
आणि आता पण सर तुम्ही म्हणजे दसऱ्या लोक पाणी येऊ राहिला, त्याच्यामुळे ते हेच होऊ राहिलं.
हो ना, खूपच चाललाय. तरी आपल्या चिखलीत कमी आहे, पण बाहेर लयच आहे
पुण्या साईडला लई जास्त म्हणतात.
सगळीकडे. आता हे जळगावचा मित्र येऊ राहिला, तो म्हणे कंटिन्यू पाऊस सुरू आहे.
हां हां. चला मग.
सर्दी, ताप,
हो का?
सगळे सर त्याला.
खोकलं कालपासून, रात्रीपासून.
कधीपासून? कालपासून. परवा, तेरवा, चौरवा काही नव्हतं ना?
नाही, रात्रीतूनच झालं त्याला. समजा काल सकाळी काही एवढं वाटलं नाही, पण रात्री चांगलंच
हो.
हम्म.
कुरकुर केलं त्यानं.
आणि पण सर ते तपून पण राहिलं बरं जरा.
हो का?
हां,
कडक होता की साधारण होता?
असं सर्दीमुळं समजा.
सर्दीमुळे जास्त चेहरा राहते ते, पण आपलं अंग जेवढं गरम राहतं त्याच्यापेक्षा थोडं जास्तच होतं.
हो.
हां, आणि माथा पण गरम होता त्याचा.
हा, मस्त गिस्त गरम लागत.
की असं पायजवळ घ्या. पोट दुखतं का? नाही. पोट दुखतं?
पोट दुखतं का सांग सरांना.
सर्दीच जास्त झाली फक्त.
हम्म, नाक बंदच पडलं नाही.
हम्म.
हम्म, चला पुढं बजा.
अकरा. जीभ बाहेर. ओके. हा, असं करा चालू.
टोपी काढायची का सर त्याची? टोपी नाही ना?
नाही नाही.
हां
चलो या. वजन केलं.
मारलं का उरगा उरगा
कर वजन.
काटा कुठे गेला? इकडे बघ.
चल समज, चल माहिती आहे सगळं.
वा, चौदा.
चल चाल
काय गोळी घेतो की बाटल्यात देऊ?
ना
बाटल्यात द्या सर, काही गोळ्या द्या.
बस रे औषधाला.
हा तोपर्यंत माझं वजन चेक होतं.
गोळ्या घेतो का? गोळी घेईल का?
गोळी नाही नाही
ए गोळी घेतो का?
नाही.
नाही. आता तू पण काढून घे, तो पण वजन.
नाही मला खरं का आलं?
तो किती आहे?
वजन किती कमी केलं? दोन किलो न कमी केलं.
दोन किलो ना? कोणा वेद्यान का आलोक ना का?
आलोच ना.
मग पाहू दे एकदा.
बीचे गेले बीचे गेले.
ऐंशी एकोणऐंशी सांगतो ते, एकोणऐंशी आठ, एकोणऐंशी आठ आहे.
बापरे.
मग मग बाईचा अर्धच पाहिजेत ना.
खरं का आलं?
अरे इथे.
थांब, तुझं पाहू द्या, वजन पाहू दे तुझं किती आहे. किती वजन आहे? हा एक्केचाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस.
साडेसात. नाही,
औषध आलं का? चला.
मला वजन वाढलं होतं माझं, आता कमी केलं.
हा
उपास उपास जास्त आलते ना.
तुला बसून काय करू आला तू भैया?
आता मम्मी मी म्हटली मी मी म्हटलं.
तू बसून करतो काय पण?
आणि औषध सगळे घेणे लागणार हा.
हा.
औषध घेतात
सरांना सांगेन मी हे औषध घेत नाही म्हणून.
दीदी रडते बोल.
दीदी नखरे करते, तू नाही करत का?
नोकरी करते.
मी ताटू पूर्ण.
हो का?
तू खाशील ना पूर्ण?
नक्की
नक्की.
हा.
पाय बरं, नाही तर सरांना सांगेन मी इंजेक्शन द्यायचं.
पप्पा बी पाहिले
<laughs>
पप्पा थोडीशी थोडीशी
छोटे.
थोडेसे थोडेसे
पडशील.
पडशील पडशील. एवढ्या औषधी द्यायला वाटतं सरांनी आता.
अजून आणायला गेले.
अजून आणायला गेले का? सरला म्हणा कमी आणावं सर, काम नाही आता.
कामाचं जाऊ दे, पण त्याने घेतल्या पाहिजे.
हा हा
दोन बॉटलाची एकच बॉटल द्या म्हणायचं होतं.
हा.
अय्या हड्डी बा हड्डी हड्डी मी हड्डी बा नाही आपली होती का इतकी घेली
हम्म हम्म
हम्म
हम्म.
इतकी हड्डी होती मिलायची, इतकी छोटी हड्डी होती मग मिलायची.
हम्म.
तो
नुसते मस्त्या चालू आहेत. पण कांच्या का हो, घरी होता तर नुसतं बोलाल बोलायला पण तयार नव्हता. आता आता पाय किती बोलू राहिलं.
ते हा ते डॉक्टरनं हात लावला की त्याला चांगलं वाटतं आहे ना.
हाव कर भैया. मग आपण ए असं करू ना, आता आपण हात लावून चालल्या जाऊ, औषध घेणार घ्यायचंच नाही.
आई आई आई
मग तर अजून चांगलं होणार त्याला.
<laughs> अरे भैया औषध घ्यायचं का?
लाई औची घ्यायचा.
मग घेशील का तू?
आणि घेशील ना?
हा.
नक्की?
तू नको फक्त मग दाखव.
<laughs> काय म्हणू?
हा सर,
घरी असं गुंगलं होतं.
कुठं कुठं चालले आपण?
थांबलं पूर्ण.
अरे मम्मी, हे खतम होऊन जाईल.
खतम होऊन जाईल.
काय होऊन जाईल खतम?
जत्रा खतम होऊन जाईल मम्मा आता चल.
जत्रा नाही होत, जत्रा खतम तर टेन्शन नको घेऊ.
जत्रा खतम झाली ना तर आपण इथं राहील, इथे राहील आपण.
हा कुठं राहू इथं?
इथे राहू. थांब थांब थांब.
तुला ते खेळायचंय ना मग चॉकलेट पण द्यायचं ना?
थांब.
सकाळी लवकर देतो त्याला औषध.
चॉकलेट आई ते चॉकलेट खाणार आहे, पुन्हा ते उडदासोबत खेळणार आहे.
मम्मा, चॉकलेट काय?
हा चॉकलेट ते आकार ना.
बस, पाणी पिऊन घे.
पाणी पी, पाणी पी, पाणी पी.
अरे वा, का हुशार आहे.
आता ते छोटस गोड गोड राहिला.
आता गोड गोड राहिली का?
गोड गोड आहे, गोड गोड.
वा, आज आज तर श्लोक आलोकले एकदम हुशार झाला.
काय आवाज दीदी आलोकसाठी?
आता हे काय मला?